यावर्षी 2024 रोजी महाशिवरात्री 8 मार्च रोजी खूप उत्साहात साजरी केली गेली. या दिवशी भक्त पहाटे उठून स्नान करतात आणि शंकराच्या मंदिरामध्ये पाणी आणि दुधाचा अभिषेक करतात आणि प्रार्थना करतात. शिवभक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे त्यांची पूजा अर्चा करतात. अनेक भाविक साप्ताहिक सोमवारी उपवासही करतात. सर्व देवी देवतांमध्ये भगवान शंकर हे असे एकमेव देव आहेत जे भक्तांच्या भक्तीने पूजा अर्चने खूप लवकर प्रसन्न होतात. त्यांना भोळा शंकर असेही म्हटले जाते. भगवान महादेवांना आदी अनंत मानले जाते. भगवान शिवांशी संबंधित अनेक गोष्टी सांगितल्या जातात. महादेवांना काय अर्पण करावे, कोणत्या गोष्टी महादेवांना अर्पण करू नये याबद्दलही दाखले दिलेले पाहायला मिळतात. देवाला अनेक सुगंधित फुले अर्पण केली जातात, मात्र त्यातमध्ये केतकीचे फूल असे आहे की जे महादेवांना अर्पण केले जात नाही. केतकीच्या फुलासोबतच महादेवांना तुळशीचे पानही अर्पण केले जात नाही. सुगंधात इतर फुलांपेक्षा तसूभरही कमी नसलेल्या केतकीच्या फुलाला महादेवांवर अभिषेक करण्यापासून का रोखले जाते, त्याबद्दल एक कथाही प्रचलित आहे. केतकीच्या फुलाला महादेवांकडून श्राप मिळाला होता, त्यामुळे हे फूल शंकराच्या पिंडीवर किंवा त्यांच्या फोटोवरती वाहिले जात नाही. नमस्कार, bhakti ras चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भगवान महादेवाला केतकीचे फूल वर्ज्य का असते ते पाहूयात. सुगंधामध्ये इतर फुलांपेक्षा तसूभरही कमी नसलेल्या केतकीच्या फुलाला महादेवांवर अभिषेक करण्यापासून का रोखले जाते, त्याबद्दल एक कथा प्रचलित आहे. केतकीच्या फुलाला महादेवांकडून श्राप मिळाला होता, त्यामुळे हे फूल शंकराच्या पिंडीवर किंवा शंकराच्या फोटोवरती वाहिलं जात नाही. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी भांग, धतुरा, बेलपत्र, आक यासारख्या वस्तू अर्पण केल्या जातात, पण महादेवांना तुळशीचे पान आणि केतकीचे फूल वर्ज्य मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया यामागची पौराणिक कथा. काय सांगते Shivpuran Katha? Shivpuran कथेनुसार एकदा ब्रह्मदेव म्हणजे सृष्टीचे देवता आणि विष्णुदेव म्हणजे सृष्टीचे संरक्षण करते देवता यांच्यात त्यांच्या वर्चस्वाबद्दल वाद झाला. दोघेही मीच मोठे मीच मोठे असं म्हणत होते. दोघांचा वाद इतका वाढला की महादेवांना तो वाद सोडवण्यासाठी मध्ये पडावा लागले. वादांचे निराकरण करण्यासाठी भगवान शंकरांनी तिन्ही जगाला छेदले.
एक विशाल अनंत प्रकाश स्तंभ ज्योतिर्लिंग म्हणजे शिवपिंडीच्या रूपात निर्माण केले आणि त्या दोघांनाही म्हणजे ब्रह्मदेव आणि विष्णुदेव यांना त्या ज्योतिर्लिंगाचा आदी आणि अंत शोधण्यासाठी सांगितले. ब्रह्मदेव आणि विष्णुदेव प्रकाशाचा तो खांब ओलांडून वर चढण्याचा आणि खाली उतरण्याचा प्रयत्न करू लागले. दोन्हीही दिशेने प्रकाशाचा शोध घेण्यासाठी ब्रह्मदेवांनी शिवपिंडीच्या खालून त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली, तर विष्णूंनी शिवपिंडीवरून त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. हे कार्य साध्य करण्यासाठी विष्णूंनी आपला वराह अवतार धारण केला, तर ब्रह्मदेव हंसावरती बसून स्वार झाले आणि त्या ज्योतिर्लिंगाचा अंत आणि उगम पाहण्यासाठी जाऊ लागले. विष्णूंनी याचा अंत शोधण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र त्यांच्या हाती निराशा आली आणि महादेवांना आपण अंत शोधण्यास असमर्थ आहोत असे सांगितले. दुसरीकडे ब्रह्मदेवांनी उगमाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यातही त्यांना अपयश आले. मात्र उगमाचा शोध घेताना तिथे त्यांना एक केतकीचे फूल दिसले. त्याला पाहून ब्रह्मदेवांनी केतकीच्या फुलाला शंकरांशी खोटे बोलण्यासाठी प्रवृत्त केले आणि ब्रह्मदेवांना उगम सापडल्याची खोटी साक्ष केतकीने दिली. ब्रह्मदेव खोटे बोलले की त्यांनी प्रकाशाचा शेवट शोधला आहे, पुरावा म्हणून केतकीचे फूल तयार केले. तर विष्णूंनी कबूल केले की त्यांना त्यांच्या प्रवासात प्रकाशाचा शेवट सापडला नाही. ब्रह्मदेवांच्या अप्रामाणिकपणाने महादेव संतप्त झाले आणि ब्रह्मदेवाला शाप दिला, त्यांची पूजा केली जाणार नाही. दुसरीकडे शंकरांनी केतकीच्या फुलाला शाप दिला की आजपासून माझ्या पूजेत तुला कोणतेही स्थान मिळणार नाही. तेव्हापासून शंकराच्या पिंडीवर किंवा शंकराच्या तस्वीरीवर अनेक सुगंधी फुले वाहिली जातात, मात्र केतकीच्या फुलाचा समावेश केला जात नाही. आजही ही प्रथा भक्त कसोशीने पाळताना दिसतात. आणि महादेवांनी हे देखील घोषित केले की श्रीहरी विष्णूंच्या प्रामाणिकपणासाठी श्रीहरी विष्णूंची अनंत काळापर्यंत पूजा केली जाईल. तर ही होती शिवपुराणातील केतकी फूल महादेवांना का वर्जित असते याची पौराणिक कथा. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.
ॐ नमः शिवाय. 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 ॐ नमः शिवाय.
Om Namah Shivaya. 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 Om Namah Shivaya.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.